आज खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला विशेष असा आनंद झालेला आहे. आनंद होण्यासारखी परिस्थिती तर संपूर्ण देशामध्ये आहे, पण विशेष आनंद यासाठी की देशाची सत्ता जरी भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असली तर लोकल जे देशाची राजधानी आहे दिल्ली, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार कमी होते आणि या वेळेला 27 वर्षानंतर दिल्लीच्या लोकांनी, समजदार लोकांनी खऱ्या अर्थानं जो देशाचा विचार करणारा पक्ष आहे, देशातल्या गोरगरीब लोकांचा विचार करणारा पक्ष आहे, अशा पक्षाच्या पाठीमागं ज्या देशामध्ये ज्या पक्षाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी रात्रंदिवस या देशासाठी काम करतायत, अशा नरेंद्रभाई मोदीजींच्या पाठीमागं आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं दिल्लीची ताकद उभा केली आणि दिल्लीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला भरभरून यश लोकांनी दिलं. त्याबद्दल संपूर्ण देशामध्ये हा आनंदोत्सव साजरा होतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज लातूर शहरामध्ये सुद्धा अतिशय उत्साहामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या आनंदोत्सवामध्ये भाग घेतला आणि लातूर शहरामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण सगळ्या पदाधिकाऱ्यामध्ये, लोकांमध्ये आहे. याच पद्धतीचा विषय किंवा ह्याच विषय म्हणून आज लातूरची आपली कुलदैवत आई जगदंबेच्या चरणी सर्वांनी येऊन आरती करून सर्वांना प्रसाद म्हणजे पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याचाच हा एक भाग होता.
त्याचाच हा एक भाग होता.